गेला धनुरायाच्या विसर्जनासाठी या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे मुख्यमंत्री आजचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो अर्जुन भाऊ खोतकर जालना शहराचे आमदार त्यांनी जो गणपती विसर्जनासाठी आणि छत पूजेसाठी जो घाट बांधला ते अभिनंदन करावं मराठवाड्यातलं नंबर एटचं जालना शहरात राज्यात असेल पण मी मराठवाड्यात तरी सांगतो अर्जुन भाऊ खोतकर यांच्यासारखं जे शहराचं नेतृत्व आहे ते त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे एवढं सुंदर घाट उद्या छट पूजा आहे कारण की बिहारचे लोक जो आहे खूप दुर्गा महोत्सव आहे अशा सगळ्या याच्यासाठी छानस बांधण्याचं काम आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर यांनी केलं आणि महानगरपालिकांनी केलं मी मनापासून बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार आणि जालना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी अभिनंदन करण्यासाठी हा स्वतः इडक पाहणी करायला आलो आणि मला आनंद वाटला आणि मी बऱ्याच गणपतीच्या गणेश भक्तांना विचारलं की बा तुम्हाला काय वाटतं त्या लोकांनी सांगितलं शहराचं विकासाच्या मधी अजून एक भर पडली की गणरायाच्या विसर्जनाची असेल छट पूजेचे असेल दुर्गा महोत्सवची असेल ती पडली म्हणून अर्जुन भाऊचं मनापासून अभिनंदन करतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो लवकरच दोघे राज्याच्या नेतृत्वामध्ये पुढे जाऊन दे एवढीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो धन्यवाद